महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून लौकिक आहे मिरज सांगली परिसरातील अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले सुमारे चारशे हॉस्पिटल आहेत शिवाय मिरज रेल्वे जंक्शन अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर कौलापूर येथील विमानतळाबरोबरच अन्य दळणवळण साधन सामग्री उपलब्ध असल्याने मिरजेत एम्स हॉस्पिटल होण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी मिरज सुधार समितीने माजी केंद्रीय मंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली आहे ज्येष्ठ नेते शरद पवार हे सांगली जिल्हा दौऱ्यावर आले असता शुक्रवारी सकाळी सांगली येथे मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष नरेश सातपुते मनसूर शेख संतोष झेडगे राजेंद्र झेंडे राकेश तामगावे आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे मिरज हे मेडिकल हब असल्याने तेथे एम्स हॉस्पिटल होऊ शकते याबाबत जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला आहे यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतल्यास महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरजेत एम्स हॉस्पिटल होणे शक्य आहे यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुढाकार घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या वतीने पवार यांना साकडे घालण्यात आले माजी केंद्रीय मंत्री माननीय आमदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या यांची आज मिरज दार कार्यकर्त्यांनी त्यांनी सांगली येथे भेट घेतली त्यांना आम्ही एक विनंती केली की मिरज हे मेडिक मेडिकल हब म्हणून ओळखला जातो महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बहुसंख्य रुग्ण मिरजेत देतात मिरजेमध्ये मिरज आणि सांगलीमध्ये सुमारे साडेचारशेहून अधिक मल्टीपर्पज हॉस्पिटल मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे या संदर्भात मिरजेत मिरशन हॉस्पिटल असेल भारतीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय रुग्णालय असेल यांच्या जोडीला एक एम्स हॉस्पिटल मिरज शहरामध्ये सुरू करायची जी आम्ही त्यांना विनंती केली याचप्रणे हा विषय मान्य खासदार विशालदादा पाटील यांनी लोकसभेमध्ये हा विषयसुद्धा मांडलेला आहे की मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटलची स्थापना व्हावी याच अनुषंगानात मेरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पवारसाहेबांना विनंती केली की आपण मिरजेमध्ये एम्स एम्स हॉस्पिटल होण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्यावा म्हणून माननीय पवारसाहेबांनी यासंदर्भात निश्चितच आरोग्य विभागाशी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाशी संदर्भात चर्चा करायचं आश्वासन त्याने मिरज स्वराज समिती मंडळाला दिलेलं आहे